नमस्कार, आम्ही आहे सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यामध्ये आणि ह्या ड्रॅगनची शेती. इकडं भयानक पाऊस झालेला आहे आणि हे पाणी बघा, आता पाऊस सुरूच आहे. हे असं पाणी चाललंय चारी दिशाने. खरं तर आता हे रानातलं पाणी काढायला चालू आहे. आता आमचे सहकारी दीपक आणि मल्लू अण्णा असे दोघं जण हे पाण्यामध्ये घुसलेत दिसतात बघा. आता प्रवाह बघा ड्रॅगनमधनं किती वाहत चाललंय. आता आम्ही जरा कमी कंबरभर पाण्यात आहे आणि तिकडे पाण्यातली घाण काढायला लागलेत, जेणेकरून पाणी फास्ट जावं तिकडे. जरा कमी ढगफुटी झालेली आहे आणि आमचे मल्लू अण्णा बघा कसे रेनकोट घालून सुट्टी नॉट कार्यक्रम. आणि दीपक अण्णा, हे इकडे पाणी बघा, हे इकडे बघा, चारी साईडनं पाणीच पाणी आहे. असं हे पाणी काढायचा प्रयत्न चालू आहे.
पण होत नाही, आवरत नाही पाणी.
मल्लू अण्णा बहुत खुश आहे, कारण की पावसाचे दिवस आधी असे कधी बघितले नव्हते.
तिकडे
यावर्षी भयानक पाऊस झालेला आहे, कारण की इथे कोकणची माणसं आलेली आहेत आणि तिकडचा जो पाऊस आहे तो इकडे घेऊन आलोय थोडासा आम्ही.
माढाला आला म्हणा दगड. ड्रॅगन बुडून गेले ना काय ना.
असे ड्रॅगन लागलेले आहेत, पूर्णपणे बुडलेले आहेत ड्रॅगन. करण्याला जरा पाण्यामध्ये पाठवतोय, पाण्याचे खोली बघायला. करण्या इकडे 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 या बाजूला या, इथं नाही खड्डा, ये पुढं.
तिथं खड्डा आहे.
तसाच ये इकडे पुढे या.
फोटो काढा की कालच्या सारखा आपण.
फोटो काढू का?
हा.